तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. माझ्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचं नव्याने स्वागत आहे. तर चला तर आज आपण वांग्याचं भरीत करणार आहोत. तर पुढे कंटिन्यू ब्लॉग करूया. असं वांग्याला तेल लावून बुजायला ठेवलं आहे. हिरवी मिरची भाजून घेते. हिरवी मिरची आणि वांग्याचं भरीत हिरवी मिरची टाकणार आहे. ते भाजून घेते. तर भाजल्या गेलेलं आहे. तर मी खलबत्त्यात असं कुटून घेते मिरची आणि लसूण भरीतमध्ये टाकायला. वांगं भुजतंय. तर आपलं वांगं भाजलेलं आहे. तर वांग्याचं साल कसं लवकर काढायचं तर मी सांगा दाखवते. ते गार पाण्यात टाकायचं, लवकर साल निघते वांग्याची. तर असं लवकर निघत नाही ना साल. हे बघा किती पटपट साल निघते. झालं आपले साल काढून झालेलं आहे बघा. तर आपला इथं ठेचा पण झालेला आहे कुठून. आपण आता वांग्याचं भरीत बनवून घेऊ. तर आता आपल्या वांग्याची साल काढली गेलेली आहे. तर आता आपण कट करून व्यवस्थित बघून घ्यायचं. खराब आहे का काय असं. तर आपण आता भरीत बनवून घेऊ. गॅस पेटवून टाकते. एक पळी तेल टाकते, जिरं टाकते थोडं. आणि मग आम्ही भरीतमध्ये ना शेंगदाणे वापरतो, शेंगदाणे टाकते. हे चांगलं परतून घेते मी. असं परतून घेते मी चांगलं. तर शेंगदाणे आणि जिरं परतलं गेलेलं आहे. तर आपण ठेचा बनवलेला हा टाकून घेते. 4-5 मिरच्या घेतलेल्या आता त्याच्यात काही भरीत टाकते. वांग्याचं भुजलेलं वांगं त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं. छान परतून घ्यायचं याला. त्याच्यात मॅगी मसाला टाकायचा, छान लागतं.
थोडासा आपला मसाला टाकते मी घरचा. असं छान परतून घेते मी याला. तर आपली कणिक मळून ठेवलेली होती मी अगोदर. आता चपात्या करून घेते. तर आपलं भरीत इथं झालेलं आहे. आता चपात्या बनवून घेते. आता चपाती बनवून घेते आता. एक चपाती रेडी झालेली, चपाती बनवून झाली आहे. छान अशी टम कोण खाणार. तर इथं पोळ्या पण बनवून झालेल्या आहेत माझ्या, भरीत पण झालेलं आहे. आता मुलांचं टिफिन भरून देते. माझे आता सगळे कामं झालेले आहेत. किचन पण असं क्लीन केलं गेलेलं आहे माझं. शेगडी वगैरे भांडे घासून ठेवलेले आहेत. सगळं असं क्लिनिंग झालेलं आहे आज सगळं. कपडे वगैरे सगळे झालेले आहेत. तर आता वरचे रूमची साफसफाई करायची आहे आता. माझे आहेत ना रोजचे सगळे कामं झालेले आहेत. तर आता वाजलेले आहेत 11. तर आज हे वरचं रूम क्लीन करायला घेतलेलं आहे मी. तर सगळं स्वच्छ करून घेऊ आज हे. मग उद्या तिकडचा रूम करायचा. मग खाली गोदड्या धुवायच्या होत्या, पण पाऊस येतो आहे ना, त्याच्यामुळे मग म्हटलं चला हा रूम स्वच्छ करून घेऊ आपण आज. चला आपण इथलं साफसफाई करून घेते सगळी. वरचं झालं आहे आपलं माळा झाकून, आता इकडचं आवरून घेते. हे कॅम्प्युटरचा टेबल वगैरे इकडे सरकून देते. रोजचं आवरून आवरून घाण होऊनच जाते त्याच्यात.
टेबल कसं पण क्लीन जाते म्हणून सगळं असं करायचं काम. रोज आवरावं तरी बघा किती घाण साचून जाते इथं. रोजची सगळी घाण घाण होऊन जाते इथं. आता इथं आहे ना झाडाने स्वच्छ झाडून घेतलं. आता ओल्या कपड्याने पुसून घेऊ. ओल्या बनवलेली कडापैकी ते पाण्याने ओल्या कपड्याने पुसून घ्यायचे स्वच्छ. ते इकडची आवरून घेते इकडचं. ते कोटी पण इथं स्वच्छ पुसून घेतली. हे इथं ठेवते ती. तर इथली जागा पण स्वच्छ करून घेतली मी, पुसून घेतली ओल्या कपड्याने. तर हे ना तिथं ठेवून देते. आता ना बेड स्वच्छ करून घेते मी. गादी वगैरे काढून तिकडे ठेवून दिली. हे सगळं काढून घेते. आमच्या बेडमध्ये रिकामच आहे. किती स्वच्छ करा तर घाण किती निघाली. सगळं आता क्लीन केलं गेलेलं आहे. ओल्या कपड्याने पुसून घेतलं. ते पण पुसून घेतलं.
तर बेड तिकडे सरकून दिलेलं आहे. घाण बघा बेड खाली. रोज झाडू मारावं तर एवढी घाण साचून जाते हवेने त्याच्याने. रोज एवढं सरकवलं जात नाही ना. रोजच्या रोज आपली वरची वर क्लिनिंग होती. किती घाण आहे किती. सगळं सरकून झाडून झुडून स्वच्छ पुसून घेते. असं लिक्विडचं पाणी केलेलं आहे. तर फॅन खिडकी पुसून घेते मी स्वच्छ. आता इथले सगळे क्लिनिंग झालेली आहे. सगळं स्वच्छ पुसून बिसून सगळं ठेवून दिलं मी असं. आता इथलं पण स्वच्छ पुसली फरशी खालची. टेल कॅम्प्युटरचा टेबल तिथं ठेवून देते, तो पण पुसून घेतला मी. मस्त स्वच्छ केलं गेलं. टेबल पण इकडे ठेवून दिला मी. व्यवस्थित स्वच्छ पुसून बिसून सगळं क्लीन करून इकडे ठेवला. आता बेड इकडे सरकून घेते. मग तिकडचं आवरायचं सगळं. तर हे कपाट आहे ना इथं आहे, मला या साईडला करायचं आहे, तर ते पण सरकून तिथली जागा पुसून बिसून घेते. सगळं स्वच्छ करून घेते मी ते. आता कपाट सगळं सरकून घेते. आता वरची घाण पुसून घेते कपडे. तर माझ्या आता सगळे झालेलं आहे, हे रूम आवरून झाली. तुम्हाला आता बॅक कॅमेराने दाखवते. हे बघा, सगळं वरचं लेंटर वगैरे सगळं झाडून स्वच्छ करून घेतलं. कपाट वगैरे सगळं सरकून वगैरे सगळं स्वच्छ केलं. खिडक्या वगैरे पण पुसून घेतल्या. बेड वगैरे सरकून सगळं स्वच्छ करून घेतलं आहे. इकडचं पण सगळं असं पुसून बिसून घेतलं. आता हे पडदे आहेत, तर ते उद्या धुवून घेईल. हे बघा, सगळे खालची फरशी वगैरे क्लीन केलेली आहे मी पूर्ण. असं आपलं सगळं आवरलेलं आहे. हा रूम पूर्ण झालेला आहे क्लीन, फॅन वगैरे सगळं. तर पितृपक्ष चालू झालेला आहे. तर पितृपक्ष चालू झाल्यानंतर मग ज्यांच्या घरी कोणाच्या तिथीनुसार घास टाकला जातो. आमच्या घरी पण आमच्या बाबाचे 22 तारखेला होता घास, तर घास टाकला गेला आहे. तर घास टाकल्यानंतरच आपण घरातली साफसफाई करतो नवरात्राची. तर म्हटलं चला आता घास टाकला गेला तर मी आज वरच्या रूमची साफसफाई करून घेते. सगळं वरचं क्लीन केल्यानंतर मग खालचं आवरायचं, कारण खालचं आवरलं ना मग वरची घाण जर नाही आवरलेली असली का सगळी घाण खाली जाते. त्याच्यामुळे मग पहिले वरतून स्वच्छ करून घ्यायचं, मग खाली आवरायचं म्हटलं. तर आज सुरुवात केलेली मी वरती आवरायला. तर मी वरचं आवरल्यानंतर माझं पण आवरून घेतलं, मी थोडी फ्रेश झाली.
तर ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.